माय महानगरच्या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण पाहतोय आता नुकताच दहावीचा निकाल जो आहे तो घोषित झालेला आहे. मात्र दुपारी 1 वाजता हा निकाल ऑनलाईन पद्धतीने पाहता येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की आता निकाल कशा प्रकारे जाहीर झालेला आहे, किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दहावीचा निकालाबाबत सविस्तर माहिती जी आहे ती दिलेली आहे. 1 मार्च ते 26 मार्च 2024 या कालावधीमध्ये दहावीची परीक्षा जी आहे ती झाली होती. शैक्षणिक वर्ष 2023-2024मध्ये दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत दहावीच्या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. दहावीच्या परीक्षेसाठी 16,09,544 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. दरम्यान आपण पाहतोय 15,49,326 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी 14,84,441 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. गतवर्षीपेक्षा 1.98% निकाल जो आहे तो यंदा जास्त लागल्याचं सुद्धा माहिती जी आहे ती त्यांनी दिली आहे. एकंदरीत आपण पाहतोय विशेष म्हणजे दरवेळीप्रमाणे यंदाही राज्यातील दहावीच्या परीक्षा कॉपीमुक्त पार पडल्यात. दहावीचा यंदाचा एकूण निकाल हा आपण पाहतोय 95.81% इतका लागला आहे. राज्यातील 9382 शाळांचा निकाल 100% लागला आहे. तर 187 विद्यार्थ्यांना 100% गुण हे जे आहेत ते या परीक्षेमध्ये मिळाले. त्यापैकी लातूर मंडळातील 123 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मुलींचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाण 97.21% तर मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण जे ते 94.56% एवढं राहिलेलं आहे. मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 2.65% या टक्क्यांनी जास्त आहे. त्यामुळे आपण पाहतो की यंदाच्या निकालातही 12वीप्रमाणे आपण पाहतोय की दहावीच्या निकालामध्येही मुलांपेक्षा मुलींची उत्तीर्ण होण्याची संख्या जास्त आहे, त्यांची टक्केवारी जी आहे ती अधिक असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील 23,272 माध्यमिक शाळांमधील 16,09,445 विद्यार्थ्यांमध्ये 8,59,478 विद्यार्थ्यांसह 7,49,911 विद्यार्थिनी आणि 56 तृतीयपंथी विद्यार्थ्यांचा यंदाच्या दहावीच्या परीक्षेमध्ये समावेश होता. यंदाच्या निकालामध्ये कोकण विभागाने बाजी मारली असून नागपूर विभाग मात्र गुणतालिकेमध्ये अगदी तळाशी राहिलेला आहे. नागपूर विभाग 94.73% राज्यातील विभागनीय टक्केवारीनुसार सर्वात खाली राहिलेला आहे. तर निकालांमध्ये पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली आहे. मुलींचा निकाल 97.21% तर मुलांचा निकाल 94.56% लागला आहे. आकडेवारीनुसार सर्वच विभागांमध्ये मुलींनी बाजी मारली आहे. एकूण 72 विषयांपैकी 18 विषयांचा 100% निकाल लागला आहे. दरम्यान दहावीच्या परीक्षेला बसलेल्या एकूण विद्यार्थ्यांच्या निकालाची एकूण टक्केवारी आपण पाहतोय 94.86% इतकी आहे. माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल अधिकृत संकेतस्थळावर आज दुपारी 1 वाजल्यानंतर ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यानुसारच आपण पाहतोय की किती एकंदरीत राज्यातील कोणत्या विद्यार्थ्याला किती गुण मिळाले, सर्वाधिक गुण मिळवून कोण विद्यार्थी उत्तीर्ण झाला हे सुद्धा 1 वाजल्यानंतर स्पष्ट होणार आहे. निकाल जाहीर करण्यापूर्वी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने पत्रकार परिषद जी आहे ती घेण्यात आली. पत्रकार परिषदेतून निकालासंदर्भातील अधिक माहिती जी आहे ती देण्यात आली. शैक्षणिक वर्ष 2023-2024 मध्ये दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झालेली आहे. दहावीच्या परीक्षेसाठी 16,09,544 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. या सर्व विद्यार्थ्यांसह पालकांची ही निकालाची उत्सुकता आता शिगेला लागल्याचं पाहायला मिळते, कारण आता दुपारी 1 वाजता बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवरती हा निकाल जाहीर केला जाणार आहे. विद्यार्थ्यांना 1 वाजल्यापासून निकाल पाहता येईल, तसेच निकालाची प्रतही डाउनलोड करता येणार आहे. आता विभागनीय निकाल कशा प्रकारे लागला, त्याची टक्केवारी किती हे सुद्धा पाहणार आहोत. पुण्याचा निकाल हा 96.44% इतका लागलेला आहे. नागपूर विभागाचा निकाल 94.73% लागलेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागाचा निकाल 95.19% लागलेला आहे. मुंबई विभागाचा निकाल 95.83% लागलेला आहे. कोल्हापूर विभागाचा निकाल 97.45% लागलेला आहे. अमरावतीचा निकाल 95.58% लागलेला आहे. नाशिक विभागाचा निकाल 95.28% लागलेला आहे. लातूर विभागाचा निकाल 95.27% लागलेला आहे. तर कोकण विभागाचा जो यंदाच्या दहावीच्या परीक्षेमध्ये अव्वल असलेला विभाग आहे त्याचा निकाल जो आहे तो 99.1% इतका लागलेला आहे. दहावीच्या परीक्षेत मुलींचा निकाल 97.21% इतका लागलेला आहे. तर दहावीच्या 72 विषयांपैकी 18 विषयांचा निकाल 100% लागला आहे, म्हणजेच 18 विषयांमध्ये मुलांना पैकीच्या पैकी गुण मिळाले आहेत. दरम्यान आपण पाहतोय की छायाप्रत गुण पडताळणीसाठी 28 मे पासून अर्ज जो आहे तो करता येणार आहे. गुण पडताळणी आणि छायाप्रतीसाठी 28 मे ते 11 जून या कालावधीत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तसेच यंदा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना जुलै ऑगस्ट 2024 आणि मार्च 2025 मध्ये श्रेणी गुण सुधार योजनेअंतर्गत परीक्षासुद्धा देता येणार आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब.